nashik महानगरपालिकेचे अतिक्रमण उपायुक्त नितीन नेर यांची मंगळवारी सायंकाळी महापालिका आयुक्त अशोक करंजकर यांनी बदली केली आहे. त्यांचा पदभार हा डॉक्टर मयूर पाटील यांच्याकडे देण्यात आला आहे. दोन दिवसांपूर्वी महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यामध्ये सुरू असलेल्या संघर्षामुळे भाजप आमदार देवयानी फरांदे यांनी केलेल्या तक्रारीनंतर कायदेशीर आणि न्यायालयात असलेले माजी आमदार आणि सध्या शिवसेना ठाकरे गटामध्ये असलेले वसंत गीते यांचे अतिक्रमण या नावाखाली त्यांचे कार्यालय तोडण्यात आले आहे. त्यानंतर नाशिकच्या राजकारणात चांगलीच खळबळ उडाली होती आणि यामुळे nashik महानगरपालिका आयुक्त देखील अडचणीत आले होते. सध्या राज्य शासनाचे पावसाळी अधिवेशन चालू आहे आणि या पावसाळी अधिवेशनामध्ये नाशिकमधल्या काही आमदारांनी शहरातील अतिक्रमणाचा विषय लक्षवेधी म्हणून मांडला आहे आणि त्यानंतर माजी आमदार वसंत गीते यांच्या कार्यालयाचे अतिक्रमण करण्यात आले आहे. या सर्व वादाची परिस्थिती मंगळवारी देखील दिसून आली. मंगळवारी सायंकाळी महापालिका आयुक्त विजय करंजकर यांनी तडकाफडकी अतिक्रमण विभागाचे उपायुक्त नितीन नेर यांची बदली केली असून त्यांच्या जागेवरती परसेवेतील असलेले मयूर पाटील यांची नियुक्ती करण्यात आली आहे. याबाबतचा आदेश हा मंगळवारी सर्वसाधारण सात वाजेच्या सुमारास महानगरपालिका आयुक्तांकडून काढण्यात आला आहे. Lokshastra News साठी बंटी आढाव, nashik.